आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मुख्यमंत्र्यांकडून अभिनेते अजय देवगण आणि टायगर श्रॉफ यांचा सन्मान. वानखेडे स्टेडियमवर मेस्सी गोट इंडिया टूर दोन हजार पंचवीस सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते टायगर श्रॉफ, अजय देवगण यांचा गौरव करण्यात आला आहे. अर्जेंटिनाचा महान फुटबॉलपटू लिओनल मेस्सी याच्या भारत दौऱ्यानिमित्त रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर मेस्सी गोट इंडिया टूर दोन हजार पंचवीस अंतर्गत भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला मेस्सीसोबत लुईस सुवारेज आणि रोड्रिगो डी पॉल हे फुटबॉलपटूही उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दोन प्रमुख बॉलिवूड कलाकारांचा सन्मान करण्यात आला. अभिनेता टायगर श्रॉफ याचा महाराष्ट्र सरकारच्या प्रोजेक्ट महादेव अंतर्गत यूथ आयकॉन म्हणून गौरव करण्यात आला. तसेच अभिनेता अजय देवगण याचाही फुटबॉलवरील त्याचा आगामी चित्रपट मैदान याच्या संदर्भाने ओळख करून देत सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस त्यांच्या पत्नीसह या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि भारतीय फुटबॉल संघाचा दिग्गज खेळाडू सुनील छेत्री यांनीही हजेरी लावली. यावेळी सचिन तेंडुलकरने मेस्सीला त्याची जर्सी भेट दिली, तर मेस्सीने सुनील छेत्रीला अर्जेंटिनाची जर्सी भेट दिली. मेस्सी मुंबईनंतर सोमवारी नवी दिल्लीला पोहोचला आहे. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.